आता म्हणून बोलवलं आणि की गंमत केलंय बुवा, बाकी काय नाही. नाही पण बुवा गौरव पांचाळ म्हणजे आज खरोखर चांगलं ते चांगलं बोलायला पाहिजे. आजकाल डबलबारी म्हटल्याच्या नंतर ट्वेंटी ट्वेंटी म्हटल्याच्या नंतर दुसरं बुवा ठरलो की त्याचं पुरं सात बाराचा उतारो काढायचो आणि बारियत मगे एकमेकाची हा ठेवायचा नाही अजिबात काय शिल्लक. पण आमचा तसा नाही, क्योंकि हम अभी कच्चे गुरु के चेले नहीं है, है की नाही बुवा? कारण आमचे गुरुजी, बुवांचे सुद्धा गुरुजी, अतिशय आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करत असतो नेहमी. त्यांची ही परंपरा जरी आम्ही ट्वेंटी ट्वेंटी करत असलो तरीसुद्धा पारंपरिक भजन किंवा भजनाचा मूळ गाभा काय असतो ते या भजनामध्ये आम्ही मांडण्याचा किंवा राखण्याचा प्रयत्न करत असतो. आणि गौरव बुवांबद्दल इतकं चांगलं सांगेन म्हणजे बोलेन की खरोखरच सुंदर आवाज आहे बुवांचा. आणि गौरव नाव बुवांचा गौरव आहे. अख्ख्या महाराष्ट्रानं किंवा अख्ख्या आमच्या कोकणातल्या मातीनं त्यांचा गौरव करावा असं त्यांचं कला आहे त्यांच्याकडे. आणि खरोखरच सुंदर गाणं आहे. ह्या चांगला झाला हा. आता पुढे पुढे ऐकत राहा, नाही म्हणजे तुमचं सुद्धा मनोरंजन हो होय ना. मग अशी बुवांनी सांगितलं काहीतरी, काय बुवांचा म्हणता पाकिट देऊ नको. काय सांगा होतो, बुवांचा म्हणता पाकिट देऊ नको. किती रे पैशाक तू, दुसरी वेळ तुका बोलवलं आणि ना तरी सुद्धा अजून तुका पाकिट व्हायचा. हा बुवा आज लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी नाही म्हणायचा नाही, ती येत रावान दे. ज्यांनी दिला त्यांचे पण आभार, नाही दिला त्यांचे पण आभार. हॅलो, कमी झाला रे काहीतरी, अजिबात हात लावू नको आता. पण खरोखर बुवा लक्ष्मी म्हटल्याच्या नंतर पैशाचा कसा माहिती याचा बुवा, पैसा आज आहे उद्या नाही, आहे की नाही? आयुष्य कसं सुंदर झालं पाहिजे, हसत खेळत राहायचं. खिशात किती असान आणि कोकणी माणूस तुमका माहित आहे किती काय असान ते, खिशात दमडी जरी नसली तरी सण ह्यो साजरो करतलोच, कसलो आसान देतो, आहे की नाही? त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही पैशा बिशाचा, कारण पैसो किती कमवायचो माणसान, किती धावपळ करायची नाही. बघा सांगतो, एक सावकार होता, एक सावकार होता, त्याच्याकडे भरपूर पैसे, अगदी म्हणजे अगदी दहा पंधरा पिढी बसान खातीर इतको पैसो त्याच्याकडे. आणि काय होता, त्याची वर जावची वेळ आता बुवा, वर जावची वेळ आता आणि यमराज खाली येता आणि म्हणतात चला सावकार तुझे दिवस भरले चल. तेव्हा तो सावकाराक काय म्हणता, तो यम भीम कोणाक ओळखीत नाही, कशा गुरमी ते का कसली पैशाची, म्हणता मी येत नाही जा, तुका काय करू जाता कर. यम म्हणता तुका येवचाच लागला, आता विधी लिखिता तुका येवचाच लागतला. तेव्हा तो सावकार म्हणता तुका किती पैसे हवे ते सांग, तुका पाच करोड रुपये दिले चल.
यमराज म्हणता नाही, तुका येवचाच लागताला. तो म्हणता तुका दहा दहा करोड दिलंय. अमाऊंट हळूहळू वाढवत ला-, वाढूक लागलो तरी सुद्धा यमराज थांबूक तयार नाही. म्हणता नाही, तुका येवचाचा. त्याच्यानंतर सावकारच्या लक्षात येता, तो म्हणता झाला तरी माझे पुरे सात बाराचे उतारे तुझ्या नावावर करतोय, पण म्हणता माका हय ठेव. पण यमराज म्हणता नाही, ता विधी लिखिता तुझी वेळ भरलेली आहे, तुला यावंच लागेल. जेव्हा त्या सावकाराच्या लक्षात येतं की मला आता इथून जाण्याबगैर कोणी अडवू शकत नाही, मला जावंच लागेल, तेव्हा यमराज त्याला विचारतो की तुमची शेवटची इच्छा काय आहे? तेव्हा तो सावकार सांगतो मला फक्त एक कागद आणि पेन द्या. आणि एक कागद आणि पेन दिल्यानंतर मंडळी तो सावकार त्या कागदावर काय लिहितो, तो लिहितो की मंडळी आयुष्यामध्ये इतकाच पैसा कमवा, आयुष्यामध्ये तुम्ही इतकाच पैसा कमवा की तो तुमच्या फक्त पोटापुरता असेल. आयुष्यामध्ये तुम्ही इतकाच पैसा कमवा की तो तुमच्या फक्त पोटापुरता असेल, कारण तुम्ही कितीही जरी पैसा कमवलात तरी त्या पैशातना तुम्ही स्वतःसाठी एक सेकंद सुद्धा श्वास विकत घेऊ शकणार नाही. घेऊ शकतो? किती पैसा कमवा त्या पैशातना तुम्ही श्वास विकत घेऊ शकत नाही. म्हणून पैशाची किंमत, इतकाच पैसा कमवा जेवढी आपल्या दगदग जमतात तितकीच करायची. यो माणूस नुसतो पैशाच्या मागे, माझा पाकिट पण त्याका होया, बाबा घे बाबा तू, हा नाही कसा माहित आहे तसा ही गंमत आहे. त्या दिवशी कहाला आम्ही दोघदान असेच मुंबई गेलो होतो, आम्ही दोघदान रस्त्यातून जातो आणि ह्याचो मित्र गावलो, अगदी खूप जुना मित्र, आणि त्याचा तोंड असा एकदम पडलेला होता. यो ह्याका दया येईल म्हणता, अरे आहेस कुठे तू, किती वर्षांनी दिसलास आणि तुला झालंय काय, असं तोंड बिंड पडलंय, तुला झालंय काय? तेव्हा तो मित्र गौरव बुवांना काय म्हणतोय, अरे काय सांगू तुला, मी इतका टेन्शनमध्ये होतो, इतका मी टेन्शनमध्ये होतो, मला दहा हजार रुपयाची गरज होती. किती? दहा हजार रुपयाची मला गरज होती. मी इतका टेन्शनमध्ये होतो, मी पंधरा दिवस झोपलो नाही. किती? पंधरा दिवस म्हणता मी झोपलोय नाही, माका लय टेन्शन होता, माका दहा हजार रुपयाची गरज होती. ह्यो म्हणता अरे तुका दहा हजार रुपयाची गरज होती, इतकं तू टेन्शनमध्ये इला होतस, अरे मग माका कशाक नाही फोन केलं, मला फोन करायचा ना, मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता. तो मित्र म्हणतो खरंच तू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता, अरे तू मला एकदा फोन कधी करून बघायचं, मला मी तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता. तो मित्र म्हणतो खरंच खरंच तू मला दहा हजार रुपये दिले असते. त्याच्यावर गौरव बुवा म्हणतात अरे दहा हजार नाही दिले असते, पण तुका झोप नाही ना पंधरा दिवस, माझ्याकडे झोपेचे गोळी होते, ते मंत्र मी नक्की दिलं असतं. असं माणूस आहे, म्हणजे पैसो सोडणार नाही हा तो. म्हणून सांगत होतो काय पैसो. बुवानी बरंच काही चांगल्या गोष्टी सुद्धा सांगितल्या. फक्त एक बुवा माका गोष्ट खटकली, म्हणजे मा-, मी इतकं कोण ज्ञानी माणूस नाही आहे की माका सगळ्याच काय कळतं अशातलो भाग नाही, पण तुम्ही बोलता बोलता बोलान गेलास की इंद्राने वेट वीट फेकली, इंद्राने वीट फेकली तर आमका असं वाटतं की म्हणजे ऐकलं लहानपणापासून रासम बुवा काय म्हणतात पुंडलिकाने, बरोबर नाही, वीट फेकून विठ्ठल उभे राहिले, पण बाकी त्याच्यात का माका माहिती नाही, पण बोलता बोलता कदाचित असाच कदाचित चुकला का होय ना, म्हणजे मी बरोबर आहे, होय चल ठीक आहे, हरकत नाही. हा वंदना क्रीडा मंडळ ज्युनियर यांनी लोहगड यांची प्रतिकृती उभारली तरी सर्व प्रेक्षकांनी त्यांचे टाळ्या वाजवून स्वागत करा, एकदा जोरदार टाळ्या. प्रतिकृती त्यांनी उभारलेली आहे या ठिकाणी बघा. आणि खरोखर आजकाल लोहगड याची किल्ला याची प्रतिकृती उभारली आहे. शंभर रुपयाचं पारितोषिक सुद्धा आलेलं आहे त्यांच्याकडनंच, शंभर रुपयाचं पारितोषिक. खूप खूप आभार, मनापासून आभार. कारण आजकाल ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी लुप्त होत चाललेल्या आहेत नाही का. आजकाल आमचे लहान लहान मुलं काहीतरी वेगळ्या वर्णावर चाललेले आहेत. बुवाने सांगितलं हरिनाम घेतलं पाहिजे आणि काहीतरी बायकोचं सांगत होतो. बुवा कसं आहे, माय बाप दोन्ही जीवेसी मारावे चरण धरावे बायकाचे, नाही का. आमचे कदम बुवा लय भारी सांगायचे, माय बाप दोन्ही जीवेसी मारावे चरण धरावे बायलेचे, लय भारी सांगायचे. आशा याची आई लोभ असे बाप त्यासी मारिल्याचे पातक काय असे, नाही का. आशा आणि लोभ आपल्या अंगातून काढून टाकला तर त्याचा पाप आपल्या अजिबात बिलकुल लागत नाही बघा. कारण आणि चरण धरावे बायलेचे म्हणजे बुवा सांगत होतो मगाशी बायकोचा काहीतरी, बायको असे एक जीवाची भक्ती, तिच्या पायी मुक्ती काय असे, नाही का. बायकोला तिथे भक्ती म्हटलेलं आहे. भक्ती भक्ती कशी केली पाहिजे, परिमळाची धाव भ्रमर ओढी तैसी तुझी गोडी लागो मज, नाही का. परिमळासाठी एखादा भुंगा त्या फुलाच्या आतमध्ये जाऊन राहतो आणि संध्याकाळ होते पाकळ्या मिटल्या जातात, तो भोंगा आतमध्ये राहतो, त्याला कळत देखील नाही की कधी संध्याकाळ झाली आणि भोंगा कधी, अ, पाकळ्या कधी मिटल्या गेल्या, नाही का. इतका तो दंग होतो त्या परिमळामध्ये. तशी तुमची आणि आमची भक्ती पाहिजे, नाही का. बाकी बायकोचा विषय सांगत होतो, हल्लीच त्याचा लगीन झाला. माझा म्हणता पंचवीस वय आहे आणि बुवांचा म्हणता पस्तीस हा. बुवा धन्यवाद हा माझा पस्तीस म्हटल्याबद्दल. काय आता एखाद्या दहा वर्ष कमी झाली ना की लय बरा वाटता. माझा आता सध्या पंचेचाळीस हा, याचा अजून पंचवीस असा म्हणता, माका माहित नाही खरा बोलता की नाही, पण पंचेचाळीस असान सुद्धा माझे केस नाही पिकले, त्याचे पिकले, स्वतःच्या तोंडान सांगले, माझे नाही हो पिकले. पिकतीत कसे, आठवड्यान डांबरीकरण चालू आहे आपला. <laughs> हरकत नाही बुवा, बोलायसारखं भरपूर आहे, बुवानी बरंच काही काय सांगितलं, पण भजन या ठिकाणी खरोखर तुम्ही अतिशय सुंदर असं या ठिकाणी पब्लिक आहे आणि अतिशय सुंदर भजन रसिक आहात. जे तुमच्यासमोर मांडलं जात आहे भजनाच्या रूपाने ते खरोखर तुम्ही शांत चित्ताने ऐकताय. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी होऊन जाऊ देत, कारण आपण सगळे जरी दिवाळी आज साजरी करतोय आणि या दिवाळीमध्ये दिवाळी काय म्हणते बघा. मुठभर माती म्हणते मी होईन पंती, मुठभर माती म्हणते मी होईन पडती, तिजभर कापूस म्हणतोय मी होईन वाती. मुठभर माती म्हणते मी होईन पणती, तिजभर कापूस म्हणतो मी होईन वाती. थेंबर तेल म्हणते मी देईल साथी, थेंबर तेल म्हणतं मी देईल साथी, ठिणगी पडताच पेटतील सुखाच्या ज्योती. आणि या दिवाळीच्या निमित्तानं फुलून राहतील आपण जोडलेली सगळी नाती आणि गोती, आपण जोडलेली सगळी नाती आणि गोती, नाही का? एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सर्वांसाठी होऊन जाऊ देत. कारण बुवानी मगाशी मंडळाबद्दल बोलले, आज बरीच वर्ष हे मंडळ हे सगळं करतंय. मी ऐकलंय दुसरीकडे काहीतरी बारी चालू होती, ती कॅन्सल झाली पावसामुळे. पण वंदना क्रीडा मंडळ हे असे मंडळ आहे की जे मनाशी धरलेलं आहे ते सोडायचं नाही, नाही का? कारण हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं, दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशासारखं धाडस हवं, पाण्यात उडी मारायची असेल तर माशासारखी कला हवी. आणि इतका पाऊस पडून सुद्धा आपण नियोजन केलेला कार्यक्रम पार पडलाच पाहिजे. आणि पार पडायचा असेल तर वंदना क्रीडा मंडळासारखं काळीज हवं, वंदना क्रीडा मंडळासारखं काळीज हवं, वंदना क्रीडा मंडळासारखं काळीज हवं, नाही का? त्याच्यामुळे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला देतो आणि रूपाच्या अभंगाला सुरुवात करतो. आ आ आ देही माझ प्रेम सर्व काळ दे प्रेम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे.
गबद सा रे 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 सा देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार,
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या
तुझ्या उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर ठेवनिया,
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार,
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या
तुझ्या तेने माझ्या चित्ते झाले समाधान, तेने माझ्या चित्ते झाले समाधान,
तेने माझ्या चित्ते झाले समाधान, तेने माझ्या चित्ते झाले समाधान,
तेने माझ्या चित्ते झाले समाधान. वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, वाटते चरण न सोडावे, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर ठेवनिया,
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या आकार, तुझा मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो. आ आ आ या रागात सुंदर असं गाणं आहे. दुःखाडवायला उंबऱ्यासारखा, दुःखाडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. या कवितेत अगदी शेवटची ओळ आहे, इतकी अर्थपूर्ण आहे, खूप सुंदर. जाळताना मला, मला जाळताना, जाळताना मला देह ठेवासा, मला जाळताना माझा देह असा ठेवा, कसा? जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा. हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आ, आ, एक राधा एक मीरा, एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों के प्रेम बोले. एक प्रेम दीवाने एक दर्श दीवाने, एक प्रेम दीवाने एक दर्श दीवाने, एक प्रेम दीवाने एक हा मुखी नाम गातो वाजवितो टाळी,
मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी.
नाचत नाचत राहुरी प्रेम सुख, नाचत नाचत राहुरी प्रेम सुख.
नाचत नाचत राहुरी प्रेम सुख, नाचत नाचत राहुरी प्रेम सुख.
उभा काठी करा, उभा काठी करा, उभा काठी करा, उभा काठी करा, उभा काठी करा ठेवनिया,
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या.
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार.
तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे, तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे. आ आ आ सगम पगम ग सा ताटारुते कुणाला, ताटारुते तुका म्हणे क्षणिक सुखासाठी आपुल्या, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार. हा, या ठिकाणी चिठ्ठी आलेली आहे. श्री शैलेश विश्वासराव हे सुरानो चंद्रभा यासाठी दोनशे रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे आ आ गम ब गम र आ आ आ हे सुरानो चंद्रभा चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा. हे सुरानो, हे सुरानो, हे सुरानो चंद्रभा. सा नि ध प ध प म प ग म रे ध ग म ध प गम प ध म प ग म नि ध नि प ध म प सा नि सा ध नि प ध म प ग म रे ध ग म ध नि सा ह नि सा ध नि सा नि सा ध नि सा नि सा नि सा ध नि सा सा नि ध प म ग रे ग म ध नि सा नि सा ग म ध नि सा नि सा ग म ध नि सा नि सा. तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे तुच्छ हे बा पुढे सकळ सकळ, तुच्छ हे बा पुढे सकळ सकळ उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर ठेवनिया देखोनिया तुझ्या रूप साकार. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार.